आज आपण सकाळच्या नाश्त्याला छान मस्त असा रव्याचा खमंग असा ढोकळा तयार करणार आहोत. बघा मस्त असा मऊ लुसलुशीत छान असा ढोकळा तयार होतो. नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त खमंग असा रव्याचा ढोकळा तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरला फिरून तुम्ही बारीक करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीचा आपण रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी एक कप दही घेतलेला आहे. दही थोडंसं आंबट घेतलेलं आहे. अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. अर्धा चम्मच मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा चम्मच मी बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि दोन चम्मच मी साखर घेतलेली आहे. बघा संपूर्ण सामान जे आहे ते व्यवस्थित आहे. एवढ्या प्रमाणामध्ये मस्त असा परफेक्ट असा आपला ढोकळा तयार होतो. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊया आणि रव्यामध्ये सुरुवातीला दही घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रव्याने पूर्णपणे दह्यामधलं पाणी किती शोषतं. त्यानंतर आपण जे पाणी घेतलेलं आहे ते पाणी घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा रवा सुद्धा व्यवस्थित छान याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये इतर साहित्य घालूया. त्यानंतर बघा साखर घेतली आहे. साखर मी यामध्ये आताच घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर जे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे ते पाणी पूर्णपणे मी घालून घेत आहे आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये कुठेही रव्याच्या गाठी वगैरे पडणार नाही याची आपण काळजी घेऊया. बघा व्यवस्थित मिश्रण मस्त मिक्स करून घेऊया. बघा दोन ते तीन मिनिटं अशा पद्धतीने मी मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला ढोकळा बनवण्यासाठी एक केक टीन आपण तयार करून घेऊया. बघा केकचं माझ्याकडे असं एक पात्र आहे, त्याला आपण ते व्यवस्थित छान तेल लावून घेऊया आणि ग्रीस करून घेऊया. तेल लावल्याने काय होतं, आपला ढोकळा अजिबात खाली चिटकत नाही आणि व्यवस्थित मस्त निघून येतो अख्खा. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही आपलं कुकरचं पॉट जर असेल ना ते घेतलं सुद्धा चालेल. त्यानंतर बघा पाच ते सात मिनिटं रवा छान फुललेला आहे मस्त. त्यानंतर आपण त्यामध्ये बेकिंग सोडा घालूया आणि बेकिंग पावडर घालूया आणि त्यावरती एक ते दोन चम्मच वरून पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा पूर्णपणे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे मस्त जर बाकीचे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं ना की छान मस्त हे बॅटर फुलतं आणि मस्त ढोकळा सुद्धा आपला तयार होतो. बघा आता मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. केक टिनमध्ये लगेच घालूया. सुरुवातीलाच मी इडली पात्र गरम करायला ठेवलेलं होतं, छान मस्त उकळी आलेली आहे. आता आपण हे गॅसवरती वीस मिनिटं ढोकळा वाफवायला ठेवूया. वीस मिनिटानंतर बघा आपण ढोकळा चेक करून बघूया. बघा मस्त असा खमंग आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा मस्त असा कमी वेळेमध्ये हा ढोकळा तयार होतो. त्यानंतर बघा आपण फोडणीचे साहित्य बघूया. बघा जिरं आणि मोहरी घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. फोडणीमध्ये तुम्ही जर असं याच्यामध्ये तीळ सुद्धा घालू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तीळ सुद्धा घालू शकता. बघा आता आपण तडका तयार करून घेऊया. बघा मी एक पळी तेल घातलेलं आहे.
सुरुवातीला मिरच्या मस्त छान तळून घेऊया तेलामध्ये. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया आणि चवीनुसार थोडंसं मीठ सुद्धा घालून घेऊया.
त्यानंतर जिरं मोहरी घालूया.
थोडंसं मीठ घातल्याने आपला तडका थोडा चवीला छान होतो. यामध्ये थोडीशी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. मी ढोकळ्यामध्ये साखर घातलेली आहे त्यामुळे यामध्ये मी साखर घातलेली नाहीये. त्यानंतर बघा यामध्ये मी अर्धा कप मी पाणी घालून घेत आहे. बघा मस्त आपला आणि एक छान उकळी काढून घेत आहे. त्यानंतर बघा आपला ढोकळा सुद्धा छान मस्त थंड झालेला आहे. बघा ढोकळा मस्त थंड झालेला आहे. त्यानंतर बघा संपूर्ण कडेने मोकळा करून घेऊया आणि हा ढोकळा मस्त. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा आपला ढोकळा संपूर्ण गार झालेला आहे. बघा मस्त छान व्यवस्थित असा ढोकळा निघून आलेला आहे. बघा अशा पद्धतीचा ढोकळा सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना काही दुपारी खाण्यासाठी लागलं मग झटपट असा ढोकळा तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान हा ढोकळा तयार होतो. त्यानंतर आपण जे फोडणीचं पाणी घेत केलेलं आहे ते आपण घालून घेऊया. तडका छान बघा मस्त असं तडका घातल्याने काय होतं आपला ढोकळा सुद्धा मऊसूत होतो आणि अजिबात घशामध्ये अडकत नाही आणि चव सुद्धा छान तयार होते आपल्या ढोकळ्याची. बघा आता अशा पद्धतीने मस्त असा ढोकळा तुम्ही कट करून घेऊ शकता. हव्या त्या आकारात तुम्हाला जसं आवडतं तशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा किती मस्त असा हा ढोकळा तयार झाला होता. अशा पद्धतीची dhokla recipe नक्की ट्राय करून बघा. खूप छान हा ढोकळा तयार झालेला होता. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.